हा, पण एवढा वेळ कारण मी आज 15 वर्ष ओळखतोय. हो, अर्धवट नको, गदा जिंकायची. पैलवान तुम्ही दोघं लढवूयात आणि अखंड महाराष्ट्राचे लाडके आहात. पण त्याचा चुलत भाऊ दादा बनकर, चुलत भाऊ असा होता असा त्याला पैलवान बनवण्यासाठी अहोरात्र झटत आहे. आणि देवठाणे गाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर, देवठाणे गावचा हा पृथ्वीराज पाटील, जालिंदर आबा मुंडे यांच्या तालमीत शाहू कुस्ती केंद्रात सराव करणारा छोटा गदा घेऊन झोपायचा. गदा गदा कशी मिळवली? कॉमेंट्री केली आहे. इतका लढवय्या पैलवान आणि इतका नम्र पैलवान आता आर्मीत आहे. आर्मी कुस्तीनं बघा किती दिलं. आर्मीत आहे, नोकरीला आहे आणि तरी लढतोय. महाराष्ट्र केसरीची गदा मिळवलीच त्यानं. ते स्वप्न होतं, स्वप्नातच पाहिली होती मी गदा मिळवणार म्हणून, ती मिळवली. आणि या विशालचं स्वप्न उपमहाराष्ट्र केसरी त्याची मातीवर कुस्ती झाली होती इतकी जबरदस्त, आणि त्यामध्ये विशाल बनकर तुफानी लढला होता. फायनलला उपमहाराष्ट्र केसरी ही साताऱ्याच्या अधिवेशनात कुस्ती होती. ऐका सगळे पैलवान मंडळी, भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ. दवडे सर, अनुप धोत्रे तर खूप हौस आहे अगदी त्यांना. तर एकनाथ रोमान, राहुल शेट्टे सर, बरोबर का राहुल कुठे बसले? सचिन चोरगे, सुरेशराव वालगुरे, रमेश चिवळे, यशवंत मामा डाळ यांचं तर सहकार्य सगळ्यांनी सहकार्य केले. सगळ्यांचा कोणाचा चुकून जर नाव राहिला तर समजून घ्या. आता वेळेअभावी एवढं मोठं मैदान सोपं नाही. दशरथ कांबळे एक आपले दशरथजी कांबळे सगळ्या मंडळी साथ दिली. सोनल साळुंके म्हणून साथी हाताबडाना एका केला. धोत्रे साहेबांचं घेतलं की राव, बरोबर का नाही? ते माझ्या डोक्यात राहिले ते अतुल धोत्रे. हा, आम्ही जाधव, यशवंत मामा डाळ तर काही प्रश्नच नाही, त्यांचा मार्गदर्शन आणि गटनेते हो. आता सांगितलंय जेवणाचं राव, जेवल्याशिवाय कोणी जाणार नाही, नाही जाणार वायाला, नाही जाणार, सगळी जेवण जाणार ना. आता बाकीचं बोलू द्या जरा आता, बरोबर का नाही? कुस्ती करा पहिलवान म्हणून मर्दाला मर्द भेटला, मनगटाला मनगट भेटला आणि चौदंडी सुरू झाली. दिला आणि धाडसाचा हा खेळ आहे. मल्लविद्या म्हणजे सोपे नाही, अखंड तपश्चर्या, अखंड साधना आहे. आज लढू लागले, गाजू लागले लोक. पैलवानकी निर्माण व्हावी म्हणून 2-2 लाख, 3-3 लाख महिंद्रा थार गाडी, शंकरभाऊ मांडेकरनं महाराष्ट्र केसरीची स्पर्धा अनेक वर्ष मागताय, मी घेतो महाराष्ट्र केसरी स्पर्धा. अजूनही त्यांची मागणी, पण नंबरच भाऊच्यावर यायना. मागितली पण भोगावला मिळाली भाऊ, बरोबर का नाही? आता मी आता क्रीडा मंत्री अगोदरच तयार आहेत, म्हणले मीच क्रीडा मंत्री आहे. त्या दिवशी दत्ता मामा भरणे म्हणले आता माझ्याकडेच निघणार. अनेक मागणी करतायत. भाऊंची इच्छा आहेत, आता ते सत्तेतील ते आमदार आहेत, निश्चित काही ना काहीतरी कुस्तीसाठी ते करणार आहेत. बाकीचं त्यांचं कार्य मुळशीतलं सगळं मला माहिती आहे. आपल्याला तरी आता या विभागात त्यांना जोडली लोक, संपूर्ण गावागावामधून कार्यकर्ता निर्माण केला आणि तो हेरी पण असा हा विशाल बनकर तिथे जोमी लावण्याचा प्रयत्न.
उठा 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 उठा. हा, पक्का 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 बसा. पक फिट धरा.
वा तोला मोलाची कुस्ती या वाघजाई देवीच्या उत्सवामध्ये एक मल्ल युद्ध, महान मल्ल युद्ध या सर्व कार्यकर्त्यांनी घडवून आणलं.
पाय लांब आपण.
पैलवान प्रतिष्ठान भोर, सुंदर आयोजन आणि नियोजन, भोजनासहित व्यवस्था आहे. म्हणून संध्याकाळी सांगायचं बाका अन्न वाया जाऊ नये, जेवण करून जावा. हा त्या मागचा येतोय मंडळी, सगळं चाललं पाहिजे. एवढं मोठं मैदान सगळं उभं राहून पार पाडलंय आपण. पाडलं का नाही? उभं राहूनच पार पाडलंय.
हा हा, बरोबर आहे.
कुस्ती करा, कोशिश करो, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है.
हा, बरोबर.
पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. बुलंद हौसला या दोन्ही पोरांचा आहे. उप महाराष्ट्र केसरी विरुद्ध महाराष्ट्र केसरी हीच 2022 ला मॅटवर आली.
पक्का पक्का करायचा. हा हा हा, पाय लावायचा, पाय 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 लावायचा.
काय पहा आई कुस्ती अहिल्यानगर युट्यूब बघा, अहिल्यानगरचा अधिवेशन या पोरांना 1 लाख घोटना देतोय आणि त्यात तो सुटण्याचा आटोकाट प्रयत्न पृथ्वीराज पाटलांचा आणि प्रकाश बनकर.
हा, पक्का. हा, पॅक करा. इकडला आड्याला पाय ढिला करा.
काही घडू शकतं, मी अगोदर सांगितलं, ही थांबणारे पैलवान आहेत नाही, लढवई आहेत, पडो पाडो जिद्दीनं लढणार असे दोन महान मल्ल आज
इकडला इकडला पाय सोडून घ्या. हा,
काही कुस्तीला यांनी खरोखर आदर्श ठरले आणि पंचाचा वा हो आणि निकाली पंचाचा थांबा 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 पंच थांबा थांबा, ए खाली थांब, ए थांब की बाळा बाळा थांबा बाळा.
ओढा. हा, ओढा आता. ओढा.
काय निर्णय सांगा.